नमस्कार मित्रांनो, आज आपला होळीचा दिवस संपवून धुलिवंदनची सुरुवात झालेली आहे आणि आज म्हटलं आपण आज गावाला जाऊया. आणि गावाला नेण्यासाठी सकाळची आपली ट्रेन होती साडेबाराची. आता रूममधले जे आहेत सगळेजण, बरीचशी जी मुलं आहेत सगळे गावालाच गेलेले होते मोस्टली. तर मी सगळा एकटा उरलो होतो. मग जाण्यापूर्वी एकदा माझे अंथरूण पांघरून सगळे व्यवस्थित बेडवरती टाकून देऊ, म्हणजे त्याचा परत कोणाकडून दुरुपयोग होणार नाही. आता आता मी सकाळचे साधारण नऊ ते दहा वाजलेले आहेत, नऊ ते दहा दरम्यानची वेळ आहे आणि मला बाहेर धुलिवंदनचं सेलिब्रेशन देखील ऐकू येत आहे. लोकांनी स्पीकरवरती छान गाणी वगैरे लावून लहान लहान मुलं जे आहेत ती धुलिवंदन खेळताना मला दिसत आहेत. आणि आता मी माझी सगळी पॅकिंग करतो आहे, <clears throat> आवराआवर करतो आहे. आता जे ऑफिसचा ड्रेस आहे तो जरा इस्त्रीला टाकावा म्हणून मग मी इस्त्री इस्त्रीवाल्याकडे देण्यासाठी त्याचं पॅकिंग करतो आहे. पॅकिंग करून आता मी त्या बॅगमध्ये टाकणार आणि इस्त्रीवाल्याकडं, प्रेसवाल्याकडं, प्रेसवाला जो भैया आहे त्याच्याकडे देणार. आणि मग रविवारी ज्यावेळी मी संध्याकाळी गावाहून मुंबईला येईल मग त्यावेळी आपण अशा प्रकारे लवकरात लवकर आपले कपडे घेऊ शकतो. अदरवाईज विसरून गेलं तर सोमवारी आपल्याकडे बॅकअप ड्रेस असतो, पण तरी पण आपले जे मेन कपडे आहेत ते आपण इस्त्रीला टाकतो आणि रविवारी आपण त्याच्याकडनं कलेक्ट करतो, जेणेकरून सोमवारी सकाळी ऑफिसला जाताना पळापळ होणार नाही. तर मित्रांनो, आज धुलिवंदनचा सण आहे जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. होळी आपण ज्याला हिंदी भाषिक लोक जे होळी होळी म्हणतात, होळी खेळतात, रंगांची होळी, त्याच रंगांची होळी आपली धुलिवंदनच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळते. पूर्वी जे आहे राख वगैरे असायची, माती वगैरे असायची, त्याने ते धुलिवंदन खेळलं जायचं खेळलं जायचं. पण आता जे आहे आता राख आणि मातीच्या जागी रंग आलेले आहेत, कृत्रिम रंग, नैसर्गिक रंग वगैरे देखील भरपूर प्रकारचे. तर आता मी इस्त्रीवाला भैया आहे त्याच्या भैयाकडे जरा कपडे टाकून येतो आणि बाहेर बघतो तर काय लहान लहान मुलं जी आहेत ती छानपैकी होळी खेळत आहेत, धुलिवंदन खेळत आहेत. आजकाल बाजारामध्ये भरपूर मोठ्या मोठ्या पिचकाऱ्या आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये खूप जास्त पाणी मावू शकतं आणि बराच वेळ लहान मुलं जे आहेत ते पिचकारी वापरू शकतात, एकमेकांवरती रंग आणि पाणी उडवू शकतात. तर अशा पद्धतीनं आता आपल्या गल्लीमध्ये देखील शांतता आहे, लोकांची वर्दळ कमी आहे, कारण बरीचशी मुलं जी आहेत, बरीचशी लोकंही गावाला गेलेली आहेत, गावाला निघून गेलेली आहेत होळीच्या सणानिमित्त. <clears throat> तर मित्रांनो, आपले सण उत्सव आणि परंपरा यांची एक विशेष गोष्ट म्हणजे ती अशी की आपल्याला दररोजचे जे दैनंदिन जीवन आहे त्याच्यामधनं आपल्याला एक आराम देतो, विश्रांती मिळते. आता <clears throat> या भैयाकडे मी गेलो, हा देखील आज आज याची देखील सुट्टी होती. त्याला मी म्हटलं की आज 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 कपडे होतील का किंवा एक दोन एका एका दिवसात होतील का? तो नाही बोलला आज सुट्टी, आज तर काय होणार नाही. मग असं करत करत मग मी आता थोडंसं जरा बाहेर नाश्ता पाणी करावं म्हणून गल्लीच्या बाहेर निघालो आणि परत दुसऱ्या गल्लीमध्ये गेलो, तर तिथं देखील मुलं आता म्हणजे सगळीकडे खेळतच होते. अशा प्रकारे छान प्रकारे मुलं मुली, लहान मुलं जे आहेत खेळत आहेत, मोठी माणसं, प्रौढ माणसं देखील मला खेळताना दिसली. आणि आता जसं जसं मी पुढं जातो आहे तसं तसं मला वेगवेगळ्या प्रकारचं सेलिब्रेशन बघायला मिळतं. कालची जी होळी आहे ती होळी अजून बऱ्याच ठिकाणी तशीच पडलेली आहे. तशीच पडलेली आहे म्हणजे आपण ज्याला धुलिवंदन म्हणतो की ती धुळीत होळीतली जी राख आहे किंवा आजूबाजूची जी माती आहे ती होळी खेळण्यासाठी किंवा धुलिवंदन किंवा रंग खेळण्यासाठी वापरली जावी जाते, पण ती तशी काही दिसली नाही मला. सगळीकडे जो आहे प्लॅस्टिकचे छोटे छोटे बॉल आहे, पाऊच आहे, त्यांचा मला सगळीकडे खच पडलेला दिसला. आणि असंच मी पुढं पुढं जातो आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोकं वेगळ्या पद्धतीनं होळी खेळताना दिसत आहेत. आणि मग मी असंच आजूबाजूच्या खेळण्याचा बघण्याचा आनंद घेत होतो. आता माझ्या रूममधले जे आहेत सगळेच्या सगळे लोकं हे गावी गेलेले असल्यामुळं मला काही होळी खेळता आली नाही आणि आज गावाला जाणार आहे आणि संध्याकाळी जायला उशीर होईल म्हणून गावीसुद्धा खेळी होळी खेळता येणार नाही. याचं थोडंसं मला वाईट तर वाटतंच आहे, पण एनिवे आपण रंगपंचमीला नक्की खेळणार, रंगपंचमीला आपण नक्की होळी खेळणार. आता हा जो धुलिवंदनचा हा जो सण आहे तर या सणाच्या निमित्तानं लोकं लोकं जे आहेत फार आनंद घेतात, एन्जॉय करतात एन्जॉय करतात, पाणी वगैरे मारतात. त्याच्यानंतर बाहेर कुठं जेवण्यासाठी वगैरे आज तर काय जात नाही, कारण बरीचशी हॉटेल्स वगैरे ती बंद होती. मोस्टली दुकानं वगैरे जी आहेत ती सर्वच्या सर्व बंद होती. आता आपण नाश्ता करायचा म्हणून इथं आलेलो आहोत, पण आता सध्या मला सध्या काही भूक नस नव्हती, त्याच्यामुळं आता मी फक्त एक चहा घेतो, चहा मारतो की जेणेकरून मी येणाऱ्या दिवसासाठी एनर्जाईज होईल, मला ऊर्जा मिळेल. अशा प्रकारे मी ठरवलं की चला आपण आता एक चहा पिऊया. आणि मग आपण चहा घेतला. चहा घेतल्यानंतर मग असंच रस्त्याने आपण थोडंसं निघालो, आजूबाजूला निरीक्षण केलं. गर्दी कमीच आहे, गर्दी कमीच आहे आजची, पण तरीही बऱ्यापैकी जे हे आहेत, जे म मुलं आहेत ते तुम्हाला गाडीवरती दिसतील, रंग वगैरे खेळताना ते तुम्हाला दिसतील. आता चहा वगैरे झाला, बराच वेळ झाला, अर्धा पाऊण तास झाला, एक तास एक तासाच्या वर झाला. आता मी घरी जायला निघालो आहे. मग घरी जायला निघालो तर एक आंब्याचा रसावाला दिसला. जनरली मी ह्या लोकांकडनं जे आहेत म्हणजे जसं विकतात सुट्टं सुट्टं यांच्याकडनं घेत जनरली मी घेत नाही. का कारण असं आहे की हे भरपूर लोकं जे आहेत भरपूर साखर आणि बर्फ वगैरे टाकतात आणि त्याच्यामुळं ओरिजिनल जो आंब्याचा रस आहे त्याची चव जाते. थोडं थोडं टाकायला काही अडचण नाही, पण मला असं वाटतं की जास्त नको, कारण मग त्याच्यामुळं साखर जास्त खूपच जास्त असते.
आता आपण ट्रेनचं आपण लोकल जे आहे ऐरोलीवरनं त्याचं आपण तिकीट बुक करूया आणि तिकीट बुक करून मग आपण आता जाणार आहोत पहिलं ठाण्याला, कारण ठाण्यावरून आपल्याला नाशिकची ट्रेन पकडता येईल. आता मी बघत होतो की कुठलं तिकीट काढावं, मला नेमकं सा सापडत नव्हतं ठाण्याला जायचं, कारण मी बऱ्याच दिवसानंतर हे हे जे मशीन आहे या मशीनचा वापर करतो आहे आणि त्याच्यामुळं मला लवकरात लवकर काय सापडत नव्हतं. <clears throat> मग मला ठाण्याला जाणारं एक डेस्टिनेशन, वाया ठाणे जाणारं एक डेस्टिनेशन सापडलं. पंधरा रुपयाचं तिकीट काढलं आणि मग त्यातनं तिकीट ते वेंडिंग मशीन आहे त्यातनं मला ते तिकीट मिळालं. आणि आता आपलं तिकीट घेऊन घेऊया सोबत, कारण आता आपल्याला एक दहा जास्त जास्त मिनटं जास्त वेळेचा नाही, पण एक दहा ते पंधरा मिनटांचा प्रवास असणार आहे ऐरोली ते ठाणे. आणि आज इथं खूपच म्हणजे काहीच गर्दी नाही, कारण एक तर सुट्टीचा दिवस आहे धुलिवंदनचा आणि थोडीशी दुपारची वेळ म्हणू शकतो दहा अकराच्या दरम्यानची, त्याच्यामुळं इथं फार गर्दी कमी आहे. आणि तरी पण स्टेशनवरती देखील मला काही जणं जे आहेत ते होळी खेळताना मला दिसले आणि <laughs> ते एकमेकांचे कपडे फाडत होते, एकमेकांचे कपडे फाडत होते. आणि असं करत करत मी निघालो, पण जोराजोरात निघालो. म्हटलं चला पटकन लोकल पकडू, कारण साडेबाराला आपली जनशताब्दी एक्सप्रेस असते. साडेबाराला म्हणजे पावणे एकला असते, पण साडेबाराला तिथं पोहोचणं कधी पण चांगलं असतं. आणि त्याच्यामुळं आपण ठाण्याला जाणारी जी लोकल आहे ती लोकल आधी पकडायची, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की तुमची जी लोकल ट्रेन आहे ती लोकल ट्रेन उशिरा येते, <clears throat> त्याच्यामध्ये कदाचित दहा पंधरा मिनटांचा डिले असू शकतो. कारण सुट्टीच्या दिवशी जे आहे रेल्वे प्रशासन हे बऱ्याचदा ब्लॉक वगैरे, जम्बो ब्लॉक किंवा मेगा ब्लॉक वगैरे असे काहीतरी ब्लॉक असतात, त्यांचं मेंटेनन्सचं, रेल्वे ट्रॅकच्या मेंटेनन्सचं काही काम चालू होतं. आणि फायनली आपली लोकल ट्रेन आली. आपण आता त्याच्यात ऑनबोर्ड होणार. गर्दी फारच कमी आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही, <clears throat> आरामात मस्तपैकी बसायला जागा भेटणार. प्रवास दहा पंधरा मिनटांचा असला तरी काय हरकत नाही, पण आपल्याला बसायला मिळणार हे सगळ्यात महत्त्वाचं. मी रेल्वे ही जी लोकल आहे, लोकल थांबण्याचा मी वाट बघतो आहे आणि हळूहळू हळूहळू मी त्याच्यात बसलो आणि आता आता आपण निघतो आहे. लोकल चालू झाली तर बघू शकता की प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला काहीच गर्दी दिसत नाही, काहीच गर्दी दिसत नाही. आणि कारण सगळी लोकं <laughs> लोकं गावाला गेलेत, नाही तर धुलिवंदन तरी खेळतायत, नाही तर घरी बसून नेटफ्लिक्स चिल वगैरे असं काहीतरी करतायत. ठीक आहे, कारण मोस्टली जे आहेत एजेड लोक आहेत, म्हणजे पस्तीस चाळीस पंचेचाळीस वगैरे, त्यांना मोस्टली काय आराम पाहिजे असतो आजच्या दिवसात. आणि फायनली मी ठाणे स्टेशन जे आहे ठाणे स्टेशनला आलो आहे. आता इथे बघतोय की बऱ्याच लोकल चाललेल्या आहेत, ट्रेन चाललेल्या आहेत. आता आपल्याला आपल्या लोकलसाठी थांबायचं आहे. आता आपण आपल्या लोकलसाठी, सॉरी आपल्या ट्रेनसाठी आपण हा जो हा जो माणूस बघितला तुम्ही, हा पडला, म्हणजे उतरताना त्याचा पाय वगैरे घसरला असेल किंवा तोल वगैरे बिघडला असेल, त्याच्यामुळं हा व्यक्ती खाली पडला. नशीब तो ट्रॅकवरती नाही पडला. ठीक आहे, तर आता ही दुसरी कुठली तरी होती वाटतं, धुळ्याला वगैरे जाणारी ट्रेन आहे.
आता मी बऱ्याच दिवसानंतर ट्रेननी प्रवास करतो आहे ठाणे टू नाशिक. त्याच्यामुळं थोडी मला चिंता होती की आपली लोकल नेमकी ह्याच प्लॅटफॉर्मवरती येणार आहे का, कधी येईल काय. तसं नॉर्मली नाशिकला जे जाणाऱ्या ट्रेन आहेत त्या ट्रेन साधारणतः पाच साधारणतः पाच नंबरच्या प्लॅटफॉर्मला येतात. आता फायनली आपण उतरलेलो आहे. ट्रेनचा प्रवास आपला पूर्ण झालेला आहे आणि आपण आता बघतो इथं हे नाशिक रोडचा आहे. नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर आहे. खूप रिक्षावाले तुम्हाला येथे दिसतील. तुम तिथं तुम्ही उतरल्या उतरल्या चार ते पाच जणं तुम्हाला विचारणारच आहे की तुम्ही कुठे जाणार कुठे जाणार. आता मी नाशिकवरून संगमनेरला जायला निघालो आहे, तर दोन चार लोकं जे आहेत तिथं उभे राहिलेले आहेत कंडक्टरसाठी, कंडक्टरसोबत भांडतायत. भांडण्याचं कारण हे आहे की सिन्नरच्या आधी एक छोटासा स्टॉप होता, तिथे त्या लोकांना थांबायचं होतं आणि कंडक्टर काय थांबवत नव्हता आणि त्याच्यामुळं ते बसमधले जे प्रवासी ज्यांना उतरायचं होतं ते त्याच्यावरती जाम आरडत होते. थोडीशी बाचाबाचीसुद्धा झाली आणि कंडक्टर जो आहे तो त्याची जे बस आहे बसला पोलीस स्टेशनला नेण्याची मागणी करत होता. तो म्हणत होता चला मी आता पोलीस स्टेशनला नेतो गाडी, पण बाकीचे जे प्रवासी आहेत त्यांच्या मध्यस्थीमुळं हा वाद टळला आणि फायनली हे लोकं जे आहेत ती लोकं सिन्नरला उतरली. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात बसच्या प्रवासामध्ये. कुठं तुम्हाला भांडणं बघायला मिळतील, कुठं तुम्हाला मारामाऱ्या बघायला मिळतील किंवा कुठं तुम्हाला काहीतरी इनकन्व्हिनियन्स गैरसोय वगैरे बघायला मिळेल. तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची ही बस आहे, खूप जुनी बस आहे. म्हणजे म्हणजे मी ज्यावेळी या बसमध्ये बसलो होतो असा वेगळ्या प्रकारचा वास कुठला तरी येतो बसमध्ये. आणि सीट वगैरे तरी बस आहे, बसची सीट व्यवस्थित आहे, त्याच्यावरती काय व्यवस्थित आहे, म्हणजे त्याला काय टेन्शन नाही की फाटलेले तुटलेले वगैरे आहेत. ॲटलिस्ट तेवढी तरी एक चांगली गोष्ट आहे. आणि फायनली आपण आता आपल्या गावाला आल्यानंतर एक गुळाच्या चहाचं दुकान आहे, आपण तिथं आपण चहा घेतलेला आहे आणि की जेणेकरून आता आपल्याला घरी जायला एक एनर्जी मिळेल, घरी जायला एक थोडीशी ताकद येईल. तर हायवेच्या शेजारीच हे चहाचं दुकान आहे आणि मग इथं आपण थांबलो. धन्यवाद.